Guys, welcome to our official YouTube channel MH Exam Guru. मित्रांनो, जे विद्यार्थी आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका, त्याचप्रमाणे मित्रांनो हेल्थ वर्कर मेल सीजनल स्पेलिंगसाठी तयारी करीत आहे, त्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, जे जिल्हे पेसा क्षेत्रातील बाहेरील जिल्हे आहे, म्हणजे पेसा क्षेत्राअंतर्गत जे जिल्हे येत नाही असे नॉन पेसा डिस्ट्रिक्ट, यासाठी मित्रांनो तुमचे जे टाईम टेबल आहे ते घोषित करण्यात आलेले आहे. बघा, कोणते जिल्हे आहे ते आपण येथे बघणार आहोत. त्या जिल्ह्यासाठी येथे आरोग्यसेवक 40% आणि 50%, त्याचप्रमाणे मित्रांनो आरोग्यसेविका म्हणजे ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ आणि ग्रामसेवक या पदांसाठी मित्रांनो येथे कोणत्या तारखेला तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे याविषयी सर्व माहिती दिलेली आहे. बघा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मित्रांनो जिल्ह्यासाठी इथे परीक्षा ऑर्गनाईज करण्यात येत आहे. यामध्ये सर्वात पहिलं पद आहे बघा, हेल्थ वर्कर मेल 40%. यासाठी टोटल मित्रांनो 96,882 विद्यार्थ्यांची या नॉन पेसा अंतर्गत क्षेत्रासाठी परीक्षा घेतली जाणार आहे. ही परीक्षा अनुक्रमे 10, 11 आणि 12 जूनला घेतल्या जाणार आहे, टोटल 9 शिफ्टमध्ये. त्यानंतर बघा, health worker male seasonal sparing यासाठी मित्रांनो टोटल येथे 78,754 विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाणार आहे. ही 13, 14 आणि 15 तारखेला होणार आहे 8 शिफ्टमध्ये. त्यानंतर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ म्हणजे आरोग्यसेविका ANM यासाठी टोटल 27,818 अप्लिकेशन होत्या या नॉन पेसा क्षेत्राअंतर्गत आणि 16 जूनला 2 शिफ्टमध्ये ही परीक्षा घेतल्या जाणार आहे. आणि ग्रामसेवकसाठी मित्रांनो तब्बल 1,35,171 या कॅन्डिडेटची परीक्षा 16, 18, 19, 20 आणि 21 या तारखेला 12 शिफ्टमध्ये मित्रांनो घेतल्या जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे सविस्तर वेळापत्रक येथे तुमचं आलेलं आहे नॉन पेसा अंतर्गत डिस्ट्रिक्ट जे येतात त्यांच्यासाठी. पेसा अंतर्गत मित्रांनो सर्वोच्च न्यायालयामध्ये जे केस आहे त्याचा रिझल्ट आल्यानंतर तुमची जे काही प्रोसेस आहे मित्रांनो ती नंतर जाहीर केल्या जाणार आहे. ही नॉन पेसा डिस्ट्रिक्ट अंतर्गत ही पदभरती आहे. या अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी या जिल्ह्यामध्ये अर्ज केलेला आहे त्यांनी आता येथे तयारीला लागून जावे. 20 दिवस आहे, पूर्ण देऊन द्या आणि बढिया पोस्ट काढा. तर इतर काही अपडेटसाठी कृपया आमचे अधिकृत Telegram channel @MHExamGuru जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आम्ही दिलेली आहे आणि इतर काही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you so much guys for watching this video and please subscribe channel.